बीडचे बडतर्फ पोलीस अधिकारी रणजीत कासले प्रकरणी आता रणजीत कासलेंच्या पोलीस कोठडीत वाढ करण्यात आलेली आहे. रणजीत कासले यांना तेवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. माजी मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या संदर्भात खळबळजनक वक्तव्य केल्याप्रकरणी आणि व्हिडिओ तयार केल्याप्रकरणी रणजीत कासले यांच्यावर बडतर्फीची कारवाई करण्यात आलेली आहे.
P S I Ranjit Kasle यांना आज पोलीस अधिकाऱ्यांनी पुन्हा एकदा त्यांचा पूर्वीचा पी सी आर संपल्यामुळं वाढीव दहा दिवसाचा पी सी आर मागण्यात आला होता. तो प्रामुख्याने या मुद्द्यावर मागण्यात आला होता की रणजीत कासले जे आहेत तपासात सहकार्य करत नाहीत आणि पासवर्ड सांगत नाहीत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तो व्हिडिओ त्यांनी कुठं काढला हे सांगत नाहीत आणि तो व्हिडिओ कुणी काढला हे सांगत नाहीत. या मुद्द्यावर वाढीव पी सी आरची मागणी करण्यात आली. प्रामुख्याने मुद्दा असा आहे की ज्यावेळेस मोबाईल जप्त होतो, व्हॉइस सॅम्पल घेतले जाते, त्यावेळेस फर्दर कस्टडी इंट्रोगेशनची आवश्यकता नसती. अशा परिस्थितीमध्ये दहा दिवसाची जी त्यांची पोलीस प्रशासनाची मागणी होती पी सी आरची, ती मान्य न्यायालयाने फेटाळली आणि त्यांना एक दिवसात म्हणजे उद्यापर्यंत तेवीस तारखेला त्यांना हजरपर्यंत एक दिवसात त्यांना पी सी आर दिला आहे तेवीसपर्यंत.